आता आमची दिंडी आली बघा पांघऱ्यामध्ये. आणि पांघऱ्यामध्ये म्हणजे ना माझं जुनं नातं आहे, कारण आहे ना लग्नाच्या अगोदर आहे ना मी इथं प्रत्येक वेळेस यात्रेला यायची. इथं यात्रेला हा गाड्यावर यात्रेला इथं पांघऱ्यामध्ये यायची प्रत्येक वेळेस बघा.
बांगड्याला.
तर सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं, मन प्रसन्न झालं. आमची दिंडी निघाली, तुम्हाला तर माहिती आहे पंढरीला. आणि आपली पालखी कोणची आहे सांगा?
भैरवनाथ दिंडी सोहळा.
हा, भैरवनाथ दिंडी सोहळा.
भैरवनाथ दिंडी.
मागाच्या व्हिडिओ मध्ये पण सांगितलं होतं रामवाडी. तर ही सगळे भजनी मंडळी आहेत बघा, ही आपले दिंडी चालक आहेत आणि इकडं दाजी पण आहेत, हा पेटी मास्तर आहेत आणि ही गायक आहेत.
दिंडी चालक, दिंडी चालक संदीप वाघ. हे पेटी मास्तर आहेत.
तर यांचं भावच आहे ती दोन्ही, यांचं काय नाही, पण आता भावच आहेत. तर इकडं पण ताय थांबले, तर ह्या ताय थांबले, तर इकडं आपलं माझ्या जोडीदारीने. आणि भारी वाटली इथं ना या यात्रेत ना एक किस्सा झालेला तुम्हाला सगळ्यांना सांगते आता मी बरं का. दाजी या पुढं तुम्ही या,
आहे की आहे.
दाजी
त्यांना पण माहिती या. कारण आहे ना प्रत्येक वेळेस तुमच्या बहिणीपाशी थांबा, प्रत्येक वेळेस आहे ना आम्ही यात्रेला यायचो ना, लहान असायचो, पांडू पण लहान होता त्यावेळेस यात्रेत ना एक कलिंगड घेतलेलं, कलिंगड घेतलेलं, अर्धा अर्ध कलिंगड आम्ही खाल्लं बरं का. विषय काय झाला, पांडूने काय केलं, त्याने त्याचं कलिंगड खाल्लं आणि माझं मागत होता, मी त्याला दिलं नाही, त्याने घेतली मात आणि त्या कलिंगडमध्ये टाकली, त्याने पण नाही खाल्लं आणि मला पण खाऊन नाही दिलं.
काय लहानपणचं सारखं आहे.
इथं किस्सा झालेला आहे. इथं आलं की मला ध्यान झालं बघा. तर लहानपणी आम्ही सगळेजण यायचो, गाड्या वळण्याला यायचो पौर्णिमेच्या वेळेस आणि यात्रेला पण यायचो. सगळ्यांनी दर्शन घेतलं घेतलं, भारी वाटलं.
घेतलं घेतलं.
तर बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवते, सगळेजण आहे तिथं. तर ह्या बहिणी बहिणी आल्या आणि बहिणी बहिणी दुसरी तिसरी कुठे गेली का? जावा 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 येतं.
जावा जावा.
तिसरी कुठे या? तिसरी बाहेर आहे. बाहेर आहे होय. तर चला
मग नाही.
हा व्हिडिओ घेते आता, बाहेरनं दाखवते. आमच्या ताई, हिरा ताई, ही नंदुबाई, ही जाऊबाई आणि ही भावराया <laughs> शहाजी दादा.
यांचं सांगे नाव.
चला हा त्यांचं तुम्ही सांगा की आता.
यांचं बी दाजी दाजी म्हण, दाजी म्हणले मग.
हा? नाही नाही, आता तुमच्या नादाने तुम्हाला ओळखू यावं म्हणावं लागतंय हो दाजी.
आमचं रोजच आहे, आमचं रोजच आहे. आमचं रोजच आहे ना.
राग येऊ नाही ह्यांना.
नाही, आमचं रोजच आहे की.
नाही नाही, ती तुम्हाला ओळखू यावं म्हणून.
पण राग येईन हो, तसं नाही.
नाही नाही.
पतिदेव पतिदेव म्हणायचं.
हा पतिदेव सवय लागली हो सगळ्यांना ओळखू यावं ना म्हणून दाजी म्हणतो आम्ही. तर मस्त असं दर्शन झालेलं आहे आणि सगळी इकडे बसलेले आहेत. आता इथं भजनाची तयारी चालू आहे बघा इथं. हा बसा, दर्शन घेतलं का? हा महाराज आहेत बघा भैरवनाथाचे पुजारी.
परत आपण काय परत टाकता येतं.
महाराज दर्शन घेतलेलं आहे सगळ्यांचं.
या या नाही, गावाच्या काकूत, गावाच्या.
ह्यांना दाखवलं की हा गावाच्या काकू आहेत का? गावाच्या काकू आहेत ना? होय. कुणाच्या? सगळ्या गावाच्या.
आख्या गावाची काकू.
हा. सगळेजण बसून घेतले बघा. आणि आता ही बसली तिथं तवर आहे ना, इथं टाइम जाणार आहे बराच, त्याच्यामुळे म्हणलं आपले कपडे जे आहेत ते वाळू घालावं, तर सगळे कपडे ओले. इकडे स्वयंपाक चाललाय, स्वयंपाक चाललाय. हा.
हाय ते चाललंय बघा सगळे आता.
इथंच बसायचं.
आता इथं भजन म्हणायचं, गवळणी म्हणायच्या, काय काय असतंय ते सगळं बसलं तर. तर जुन्या आठवणी आल्या बघा लहानपणीच्या सगळ्या. हाय हाय, ओके. इकडे स्वयंपाक चालू ना, तिकडून येते. बाहेरचा परिसर आहे ना इथला, या असं आहे बघा. आमच्या सासूबाई कोणीकडे गेल्या पण? यांचं काय चाललंय या तिकडे? काय चाललंय? काय हो, आल्या आल्या काय आल्या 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 काय चाललंय?
लोक म्हणले वाढू लागा.
होय, इथं का?
त्या अब्दुल लावावं लागतं ना.
हा हा, म्हणजे हा, नाही नाही, चांगली गोष्ट आहे.
तेवढंच पुण्य भेटतंय ना.
चला असू द्या, चलू द्या.
बा पुन्हा जाताना घेऊ.
हा हा, इकडं नाही नाही, भाऊजी आहेत आमचं. चला, आज जोडीदार कुठे इथं? माझा बारका धीर. हे बाहेरची साईट आहे बघा. सगळा पूर्ण असा परिसर तुम्हाला दाखवते. भजन चालू होतंय तवर इकडं बायकांचा स्वयंपाक चाललाय बघा.
त्याचे पाय माझे चित्ती.
इकडं कपडे धुते, टाकी आहे मोठी. बायकांनी ज्यांनी कपडे धुतले नाही ते कपडे धुत्यात, वाळू घालतेत. आणि इकडं ही गाणी म्हणत म्हणत स्वयंपाक चालू यांचा बघितला का सगळ्यांचा? हाय करा सगळ्यांनी. हाय. मग आता माऊली कोण आहेत काय माहिती, इथल्याच इथं वाटतंय गावातल्या. हा, राशीनच येतोय. आम्ही जिंतीचे आहेत, रामवाडीची दिंडी या. रामवाडी राशीन पशीच या. हा, जिंती मधल्यात आम्ही. हा, इकडे बघितलं का? व्हिडिओ काढू काढू चाललंय. इकडे बघा, तिकडे बघा चाललंय या. त्यांना म्हणा इकडे बघा म्हणाव, इकडे बघा म्हणाव. <laughs> हा, इकडे बघा, इकडे इथं. त्यांनी तिकडेच बघितलं. त्यांचा व्हिडिओ काढ द्या नाही बरं का तिकडच्या, तिकडं नाही द्या. हा, इथली राशीन पसली नाही, राशीन पसली. चला, ह्यांचा चाललाय स्वयंपाक. ह्या पण दिंडीतच आलेल्या आहेत. जसं की काल आम्ही दिंडीत म्हणजे येऊन तिथं स्वयंपाक केलेला, रात्री मुक्कामाला होतं तिथं, तसं ह्यांचं काम चाललंय. रात्री आम्ही पण स्वयंपाक केला येऊन. हा, इथं थांबलेलो शेलगाव मध्ये. हा, शेलगाव मध्ये, शेलगाव मध्ये आम्ही केलता रात्री. आता यांचा चाललाय. हा, अहो इथं व्हिडिओ चालू, युट्यूबला सोडणार आहे मी. हा, <laughs> नाही असू द्या, चलू द्या. चाललंय, तुमची गाणी चालू होते व.
चपात्या उरकायच्या नाही, चपात्या झाल्या पाहिजे, दिंडी जवळ आली.
होय, आम्ही लाटू लागतो, नका टेन्शन घेऊ. <laughs> चला असू द्या, आमचं भजन झालं. हा.
चला, असू द्या, चाललंय, चलू द्या तुमचं. येते माघारी. चल, चला, सगळ्यांना नाद आहे बरं का व्हिडिओचा. मला कुणाला आवडतंय, कुणाला नाही, पण सगळ्यांनाच नाद आहे. चाललं आपलं कीर्तन भजन चालू झालं. सगळी पब्लिक
नामाचा
तुमचं उठून बसला तोय. ओके, भजन चालू आहे, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा म्हणलं, भजन चालू आहे. हा. चाललंय, ओके.
महिमा त्याचा थोर थोर, पूज एका, साज पूज एका, महिमा साज पूज एका, नामाचा गजर, गर्ज भीमा तीर नामाचा गजर.
चला, आलतो पाहुण्यात म्हणलं सांगा तुम्हाला म्हणून व्हिडिओ चालू केला. आता व्हिडिओला इथं एंड करते आणि बसते भजनाला.